मतदारांवर Navneet राणांनी एक वादग्रस्त विधान केलंय. पुरुष मतदार रात्री उशिरापर्यंत पार्ट्या करतात असं Navneet राणांचं म्हणणं आहे. महिलांच्या तुलनेत पुरुष कमी इमानदार असतात असं देखील Navneet राणा म्हणाले आहेत. आणि महिला मतदार पैशाला बळी पडत नाही असं देखील एक मोठं विधान राणांनी केलंय.
महिलांनी नक्की केलं. प्रकाश काका म्हणतात की बायकांचं ऐकायला लागते. बायका कोणालाही असं म्हणत नाही की त्यांच्या पाठीशी जा म्हणून. बायका खूप विचार करून बोलतात, कारण बायका कधीही कोणाचे पैशाला, कधी कोणाचे पार्टीमध्ये ना जाणारा मतदार आमचं म्हणजे महिला आहे. पुरुष मंडळी खूप ठिकाणी जातात. आता खूप पार्ट्या होईल, खूप कार्यक्रम होईल, सगळे पुरुष मंडळी रात्री 2-2 3-3 वाजता येईल, पण आमची महिला सगळ्यात जास्त इमानदार असते, जे घर सांभाळते, सुकी चटणी भाकर खाई पण घरला घर बनवून शेवटच्या श्वासापर्यंत तो मतदार म्हणजे आमचा महिला.
आणि थेट.